जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रणजित भैया शिंदे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटील यांच्यात काट्याची टक्कर दिसून येत असून आज आपण आहोत पंढरपूर तालुक्यातील भोसे या गावामध्ये. भोसे हे गाव या पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावामधील एक मोठी ग्रामपंचायत, मोठी लोकसंख्या, मोठी मतदारसंख्या असलेलं गाव म्हणून ओळखलं जातं. आज या ठिकाणी अतिशय वेगाने मतदान सुरू आहे. सकाळपासून मतदानाला अतिशय उत्साहात सुरुवात झालेली आहे. दोन्ही बाजूकडून तितक्याच उत्साहाने मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी विनंती केली जाते, मतदारांना आवाहन केले जाते. सात हजार दोनशेच्या आसपास मतदारसंख्या असलेल्या या गावामध्ये नक्की काय होईल हे आपण जाणून घेत आहोत. सायंकाळी सहा वाजल्यापासून आपण प्रत्येक गावच्या अपडेट्स देणार आहोत, त्यात याचाही आपण समावेश केलेला आहे या भोसे गावाचा. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट गणेश पाटील, ज्यांचा या भोसे गावा परिसरामध्ये खूप मोठं राजकीय वर्चस्व मानलं जात आहे. या ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून देखील त्यांनी अतिशय कुशलतेने जबाबदारी पार पाडली आहे. तर या बेचाळीस गावामध्येच नव्हे तर माढा विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार रणजित भैया शिंदे यांच्या प्रचार सभा त्यांनी आपल्या आक्रमक भाषणातून गाजवलेले आहेत. आता आपण त्यांच्याकडून येथील परिस्थिती जाणून घेऊयात. यात गणेश दादा यांच्याशी संवाद साधूयात की काय राहील या नक्की भोसेची परिस्थिती, या भागातील मतदारांचा आशीर्वाद नक्की कोणाला मिळेल का? दादा, काय वाटतं?
या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराचा धडाका थांबलेला आहे. गेल्या पंधरा वर्षात काम केलेलं आहे, त्या कामाच्या जोरावर मतदान मागण्याचं या ठिकाणी प्रचारात सांगण्यात आलं. आणि त्याच पद्धतीनं भोसे भोसे पूर्वी मतदान एकदा ठरल्यानंतर मताधिक्य देतो, तशाच पद्धतीचं मताधिक्य भविष्यात देखील दिलेलं तुम्हाला या ठिकाणी तेवीस तारखेला दिसेल.
ही निवडणूक ही विकासावर लढण्यासाठी गरजेची होती, परंतु विकासावर न जाता ही निवडणूक वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु इथली जनता सुज्ञ आणि येणाऱ्या तेवीस तारखेला त्या सुज्ञ जनतेने केलेला जे मतदान रूपी आशीर्वाद आहेत रणजित शिंदेंना, ते आपल्याला नक्कीच या ठिकाणी बघायला मिळतील. या गावामध्ये पंचकृषीमध्ये सफरचंद नक्कीच तुम्हाला मताधिक्य चांगल्या पद्धतीचं मिळवलेलं बघायला मिळेल.
या बेचाळीस गावामध्ये भोसे ग्रामपंचायत, भोसे गावातून खूप मोठी मतदारसंख्या आहे. सगळ्या तालुक्याचं लक्ष आहे की भोश्यात नक्की काय घडतंय, कारण ज्येष्ठ नेते स्वर्गीय यशवंतभाऊ पाटील यांचं हे गाव आहे, राजूबापू पाटलांचं हे गाव आहे, तसंच आता गणेशदादांचं गाव म्हणून देखील याला ओळखलं जात आहे. चांगल्या पद्धतीने इथल्या जनतेशी संपर्क ठेवण्यात, इथल्या विकास कामांसाठी पाठपुरावा करण्यात आपणही महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे आणि त्यामुळं जनतेतूनही तुम्हाला प्रेम मिळत आलेलं आहे. आता या विधानसभेला इथले मतदार काय भूमिका घेतील वाटतं?
या विधानसभेला देखील तशाच पद्धतीची भूमिका इथले मतदार घेतील. भाऊंवर बापूंवर ज्या पद्धतीने या लोकांनी प्रेम केलं तशाच पद्धतीचं प्रेम त्यांचं आमच्यावर आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे मतदारांना बोलवण्याचा प्रयत्न केला गेला, वेगवेगळे आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्याचा परिणाम या मतदारसंघात किंवा या गावात या पंचक्रोशीतील गावांमध्ये होईल असं मला वाटत नाही. जो ज्या पद्धतीनं हे गेले दोन दिवस प्रचार यंत्रणा किंवा आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, ही नक्कीच भविष्यात ही गोष्ट धोकादायक ठरणार आहे. म्हणून आमच्यातली जनता सुज्ञ आहे, त्याचा नक्कीच तुम्हाला या ठिकाणी आम्ही मागील पाच वर्षात मी सरपंच काळात काम केलेलं असेल किंवा त्याच्या आधी बापूंनी भाऊंनी काम केलेलं असेल, आमचा कामाचा पुरव पाठपुरावा आहे. जो वैयक्तिक लाभ देणं असेल किंवा सार्वजनिक कामाचं, त्यातून आम्ही लोकांचं हित जोपासलेलं आहे आणि त्याच्या ताकदीवर आम्ही आम्हाला मताधिक्य मिळेल असं आम्ही या ठिकाणी ठामपणाने सांगतो.
विरोधकांकडून असाही आरोप केला जातोय, असाही दावा केला जातोय की नेते एका बाजूला आणि जनता एका बाजूला.
बरोबर आहे, विरोधकांकडून दावा करणं हे साहजिक गोष्ट आहे, परंतु पूर्वीचा इतिहास बघितला तर तुम्हाला भोसे गावाचा तर इतिहास बघितला, जो निर्णय घेतला जातो तो हा सामूहिक घेतला जातो, हा वैयक्तिक गणेश पाटील म्हणून निर्णय घेतो. आम्ही लोकांना पहिल्यांदा बोलवून घेतो, त्यांची मतं जाणून घेतो आणि त्यातून आपल्याला भविष्याच्या दृष्टिकोनातून सोयीस्कर कुठलं पडेल, कुठलं आपल्याला जास्ती मदत करेल, निधी कोण जास्त देईल, अशा पद्धतीचा विचार होऊन लोकांनी दिलेला निर्णय मी तो पुढे सांगत असतो. त्यामुळं या ठिकाणी जे काही लोक सांगतायत ते त्यात तथ्य नाही असं मला वाटतं.
भोसे येथून मिळणारी आघाडी ही निर्णायक आघाडीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे.
शंभर टक्के या ठिकाणी जे आघाडी भोसे देणार आहे ती निर्णायकच आघाडी आहे. या ठिकाणी भोश्यानं आघाडी दिल्यानंतर बाकीच्या पाच दहा गावांना जरी दुसऱ्याला लीड दिलं तर ती लीड चिरवण्याची ताकद भोश्यामध्ये आहे. त्यामुळे नक्कीच भोसे या ठिकाणी आघाडी देईल असा आत्मविश्वास आहे.
धन्यवाद.